नमस्कार, Swati's Kitchenमध्ये आज आपण वर्षभराच्या साठवणीचा काळा मसाला किंवा काळं तिखट कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर वर्ष ते दीड वर्ष हा मसाला अगदी व्यवस्थित टिकतो. रंग छान आलेला आहे बघा मसाल्याला, भाज्यांनासुद्धा ह्याचा रंग खूप मस्त येतो. सुकी किंवा रश्श्याची कोणतीही भाजी तुम्ही या मसाल्यापासून बनवू शकता. त्याचबरोबर नॉनव्हेजच्या भाज्यांसाठी सुद्धा तुम्ही हा मसाला वापरू शकता. घरगुती काळं तिखट किंवा काळा मसाला म्हणून हा मसाला बनवला जातो. हा मसाला मी कांदा लसूण विरहित बनवलेला आहे. कांदा लसूण घालून सुद्धा हा मसाला बनवला जातो, पण मी कांदा लसूण न वापरता हा मसाला बनवलेला आहे. तर साहित्याचं प्रमाण पुढे सांगितलेलं आहे आणि त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेलं आहे. 1 किलो मिरचीचं प्रमाण वापरून आपण हा मसाला बनवणार आहे. आपण इथे हळकुंड घेतलेला आहे 50 ग्रॅम आणि 20 ते 25 ग्रॅम तेजपान घ्यायचे, 10 ग्रॅम खसखस घेतलेले आहे, 20 ग्रॅम जावित्री घेतलेली आहे, 20 ग्रॅम रामपत्री, 20 ग्रॅम हिरवी वेलची, 20 ग्रॅम जिरं घेतलेलं आहे. हे साधं रोजच्या भाजीचं जिरं घेतलेलं आहे 20 ग्रॅम. त्यासोबत इथे लवंग, काळी मिरी, त्रिफळा, नागकेशर हे सर्व एकत्रित इथे घेतलेलं आहे. हे सर्व 20-20 ग्रॅम घेतलेलं आहे. लवंग आणि मिरीचं जर प्रमाण जास्त घेतलं मसाल्यामध्ये तर मसाला तिखट होतो जास्त, तर तुम्ही थोडंफार कमी जास्त इथे लवंग आणि मिरी करू शकता. एक 25-25 ग्रॅम जरी घेतलं तरी चालेल, तुम्हाला जर खूप झणझणीत मसाला आवडत असेल तर. त्याचबरोबर इथे 20 ग्रॅम आपण शहाजिरं घेतलेलं आहे. हे शहाजिरं थोडंसं मसाल्यांमध्ये मिक्स झालेलं आहे, मोजून हे व्यवस्थित घेतलेलं आहे वेगळं वेगळं. त्यानंतर हे मिक्स केलेलं होतं त्यामुळे थोडंसं मिक्स झालं आहे. तर दालचिनी जी आहे ती 25 ग्रॅम घेतली आहे, मसाला वेलची 20 ग्रॅम, 2 जायफळ घेतलेले आहे छोट्या साईजचे, त्यानंतर स्टारफूल 20 ग्रॅम घेतलेला आहे आणि दगडफूलसुद्धा 20 ग्रॅम घेतलेला आहे. तर सर्व मसाल्यांचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्यवस्थित देणार आहे, तुम्ही चेक करू शकता. जायफळ जर मोठ्या आकाराचे असतील तर एकच घेतलं तरी चालेल. इथे छोट्या साईजचे 2 जायफळ घेतलेले आहेत. लवंग, काळी मिरी, त्याचबरोबर नागकेशर आणि त्रिफळा हे एकत्रितच सर्व वेगळं वेगळं मोजून घेतले आणि नंतर एकत्रित केलेलं आहे. तर खोबरं घेतलेलं आहे आपण 250 ग्रॅम. खोबऱ्याचं प्रमाण जर जास्त घेतलं तर मसाला तिखट होत नाही, त्यामुळे 250 ग्रॅम 1 किलो मिरचीसाठी व्यवस्थित प्रमाण आहे. त्याचबरोबर इथे धणे घेतलेले आहेत, तर थोडेसे हिरवट रंगाचे धणे घेतले तर मसाल्याला चव खूप छान होते. हे गावरान धणे आहेत, धणेसुद्धा 250 ग्रॅम घेतले. त्यानंतर इथे बेडगी मिरची घेतलेली आहे 250 ग्रॅम आणि लवंगी मिरची घेतलेली आहे 1 किलो. तर लवंगी मिरची जी आहे ती छान लालसर रंगाची घ्यायची आहे. बघा रंग खूप मस्त आहे या मिरचीला. मिरच्या निवडून थोडा वेळ उन्हात ठेवून घेतलेल्या आहेत मी. उन्हात ठेवण्याआधी निवडून घेतल्या आणि नंतर उन्हात ठेवलेल्या आहेत. उन्हात जर आधीच ठेवल्या तर मिरचीचा निवडताना सुद्धा ठसका येतो, त्यामुळे निवडून घ्यायच्या आणि नंतर थोडा वेळ उन्हात ठेवायच्या आहेत. तर लवंगी मिरची किंवा तुमच्याकडे दुकानामध्ये जी कुठली तिखट मिरची भेटत असेल किंवा घरगुती जरी तुमच्याकडे साठवणीची मिरची असेल तर ती तुम्ही 1 किलोच्या प्रमाणामध्ये वापरू शकता. आणि 250 ग्रॅम आपण बेडगी मिरची वापरली तर बेडगी मिरचीमुळे रंग छान येतो मसाल्याला आणि चव पण खूप छान येते. बेडगी मिरचीऐवजी तुम्ही काश्मीरी मिरचीसुद्धा वापरू शकता, त्यानेसुद्धा मसाल्याला छान रंग येतो. आता सगळ्यात आधी आपण मसाले भाजून घेणार आहे. त्यासाठी कढईमध्ये सगळ्यात अगोदर आपल्याला खडे मसाले भाजून घ्यायचे आहेत. हे भाजताना तेल वगैरे काही वापरायचं नाही आहे. सुरुवातीला एक 4 ते 5 मिनटं कढई गरम झाल्यानंतर गॅस एकदम लो करायचा आणि छान हे भाजून घ्यायचे. तर बरेच जण हे मसाले फक्त उन्हामध्ये ठेवून डायरेक्ट घालतात न भाजता, पण वर्ष दीड वर्ष मसाला खराब होऊ नये किंवा व्यवस्थित राहावा आणि ह्या मसाल्यांचा सर्व छान सुगंध मसाल्यांमध्ये मिक्स व्हावा, त्याचबरोबर हे व्यवस्थित बारीक कुटले जावेत म्हणून हे थोडेसे भाजून घ्यायचे. खूप जास्त भाजायचे नाही आहे. गरम कढई झाली की गॅस एकदम लो करायचा आणि 4 ते 5 मिनटं भाजून घ्यायचे. आता ह्यात शेवटी थोडेसे भाजत आल्यानंतर तेजपान मिक्स करायचे आणि तेजपान मिक्स केल्यानंतर सुद्धा 1-2 मिनटं भाजून घ्यायचं. मसाले भाजून झाले की हे एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि थंड करायला ठेवायचे आहेत. मिरची जी आहे त्या नेहमी शेवटी भाजायची मसाला बनवताना, बाकी साहित्य आपल्याला अगोदरच भाजून घ्यायचे. तर ह्यात मी जावित्री घेतलेली आहे. जावित्रीलाच जायपत्रीसुद्धा म्हणतात. सगळे मसाले भाजलेले एका ताटामध्ये काढून घेतले. त्यानंतर धने भाजायला घ्यायचे आहेत. धने भाजताना सुरुवातीला असेच भाजायचे, लगेच तेल टाकायचं नाही. 3 ते 4 मिनटं हे असेच भाजून घ्यायचे. त्यानंतर थोडंसं तेल टाकायचं. मसाले भाजताना खूप जास्त जर तेल वापरलं तर मसाला बारीक कुटला जात नाही, त्यामुळे खूप जास्त तेल घालायचं नाही. थोडं थोडं तेल टाकून छान हे भाजून घ्यायचे. तर 250 ते 300 ग्रॅम तुम्ही धणे वापरू शकता किंवा थोडंसं प्रमाण जास्त ठेवलं तरी चालेल, पण धणे आणि खोबऱ्याचं प्रमाण जर जास्त घेतलं तर मसाला तिखट होत नाही, त्यामुळे थोडेसे धणे मी कमी वापरलेले आहेत. आणि आपण भाजी करताना सुद्धा धणे पावडर थोडीफार घालतोच, त्यामुळे शक्यतो 250 ते 300 ग्रॅम धणे भरपूर होतात 1 किलो मिरचीसाठी. तर धणे छान भाजून झाले आहेत. आता हे एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. धणे भाजताना एकसारखे सतत हलवून मस्त भाजून घ्यायचे. असे छान सोनेरी रंगावरती बघा मस्त असे भाजून घेतलेले आहेत. धणे काढून घेतल्यानंतर याच कढईमध्ये आपल्याला खोबरं भाजून घ्यायचे. खोबरं एकतर किसून घ्यायचं किंवा मग असं पातळ कापून घ्यायचं, म्हणजे मग हे चांगलं बारीक होतं. खोबरं पातळ चिरण्यासाठी तुम्ही वेपर्सच्या खिसणीचा वापर करू शकता, ह्याने चांगलं पातळ कापलं जातं, किंवा मग जाडसर किसणीने किसून घेतलं तरी चालेल. खोबरं भाजताना पण आधीच तेल टाकायचं नाही, कारण तेल जर टाकलं तर पटकन खोबरं करपतं, त्यामुळे अगोदर हे असंच भाजून घ्यायचं आणि नंतर तेल घालायचं आहे.
तेल टाकल्यानंतर पुन्हा छान लालसर होईपर्यंत खोबरं सगळं भाजून घ्यायचं आणि भाजताना हे सतत हलवायचं, कारण सुकं खोबरं लवकर करपण्याची शक्यता असते. तर खोबरं देखील आपलं छान भाजून झालेलं आहे. खोबरं भाजल्यानंतर कोणत्याही मसाल्यामध्ये मिक्स करायचं नाही, हे आपल्याला वेगळं ठेवायचं आहे. तर मस्त हे खोबरं छान एकसारखं भाजले बघा. तर खोबरं काढून घेतलं. आता ह्यात आपल्याला हळकुंड भाजायचे आहेत. हळकुंड उशीरच भाजायचे, कारण ह्याने कढईला आणि सर्व मसाल्यांना थोडासा रंग येतो आणि हे भाजायला थोडासा वेळ पण लागतो, त्यामुळे हळकुंड नंतर भाजायचे. अगोदर आपण खडे मसाले भाजून घेतले, त्यानंतर धणे, खोबरं आणि आता शेवटी हळकुंड भाजायचे. हळकुंड भाजताना सुरुवातीला थोडंसं तेल टाकून भाजायचे आणि नंतर ते फुलायला लागले की मग आणखी थोडंसं तेल टाकायचं आणि चांगले मस्त असे फुलून येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त पण तेल घालायचं नाही, एक 2-3 चमचे तेलामध्ये हे चांगले भाजले जातात. असे मस्त फुलून येईपर्यंत भाजून घ्यायचे, म्हणजे मग मसाल्याला रंग छान येतो. तर 1 किलो मिरचीसाठी आपण 50 ग्रॅम हळकुंड वापरलेला आहे. गॅस लो ठेवायचा आहे. आता ह्यात आपल्याला मिरची भाजायची आहे. तर मिरच्या भाजताना तुम्ही बेडगी मिरची किंवा लवंगी मिरची कोणतीही अगोदर भाजून घेतली तरी चालेल. मिरच्या भाजताना थोड्या थोड्या करून भाजायच्या आहेत. कढईत जेवढ्या बसतील व्यवस्थित आपल्याला हलवता आल्या पाहिजे, कारण ह्या मिरच्या हलवताना बाहेर सांडण्याची शक्यता असते. आणि शक्यतो भाजण्यासाठी अशी पसरट गोल आकाराची कढई घ्यायची, म्हणजे मग व्यवस्थित हलवता येतात. जर चपट्या आकाराची कढई असेल तर त्यात व्यवस्थित मिरच्या हलवता येत नाही, त्यामुळे अशी खोलगट कढई घ्यायची आणि दोन हातामध्ये असे दोन उलटणे घेऊन जरी मिरच्या व्यवस्थित हलवल्या तरी चांगल्या ह्या भाजतात. अशा मध्ये उचलून घ्यायच्या, म्हणजे मग ह्या एकसारख्या भाजल्या जातात. मिरची भाजताना जास्त ठसका येतो, त्यामुळे मिरची शेवटी भाजायची. त्या अगोदर सर्व मसाले छान भाजून घ्यायचे. सर्व मिरच्या आपल्याला अशाच भाजून घ्यायच्या आहेत. तर 2-3 बॅच करून मी ह्या सगळ्या मिरच्या 1 किलो भाजून घेतलेल्या आहेत. मिरची भाजताना पण खूप जास्त तेल टाकायचं नाही आहे, थोडं थोडं तेल टाकायचं आणि भाजून घ्यायच्या. लवंगी मिरची जी आहे ती सगळी भाजून झाल्यानंतर मी बेडगी मिरचीसुद्धा अशीच भाजून घेतलेली आहे. ही भाजताना पण थोडंसं तेल घातलेलं आहे. मीडियम टू लो गॅस करून थोडं थोडं करून ह्या भाजून घ्यायच्या. तर एकदम हलक्याच भाजल्या किंवा थोडा पण रंग येऊ दिला नाही मिरच्यांना तर मसाल्याला व्यवस्थित रंग येत नाही. हलकासा काळपटपणा मसाल्याला येण्यासाठी मिरचीलासुद्धा थोडंसं असं भाजून घ्यायचं आहे डार्क रंगावरती, खूप जास्त पण नाही, त्यासाठी एकसारख्या हलवत राहायच्या, म्हणजे मग मिरच्या करपत पण नाही आणि व्यवस्थित भाजतात सगळ्या. तर सर्व मिरच्या ज्या आहेत त्या चांगल्या भाजून झालेल्या आहेत. मिरची भाजल्यानंतर पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला कुटायला न्यायची आहे. तर लवंगी मिरची भाजली, त्यावर ही बेडगी मिरचीसुद्धा सगळी भाजून घेतलेली आहे छान.
मिरच्या मिक्स करून घ्यायच्या. त्यानंतर ह्यात आपल्याला धणे आणि हळकुंड त्याचबरोबर सर्व खडे मसाले मिक्स करायचे आहेत. तर मिरचीवरतीच हे मी सर्व खडे मसाले घालून घेतलेत. मिरच्या थोड्याशा थंड होऊ द्यायच्या, त्यानंतर सगळं मिक्स करायचे. खोबरं जे आहे ते आपल्याला मिक्स करायचं नाही आहे, त्यामुळे खोबरं बाजूला ठेवायचे. हा मी मसाला कुटण्या अगोदर तुमच्याकडे मिरची कांडपमध्ये अगोदर विचारून घ्या हवं तर, जवळ असेल तर, किंवा मग नेतानाच थोडंसं वेगळं वेगळं न्या, कारण काही ठिकाणी वेगवेगळ्या मशनी असतात, वेगवेगळी पद्धत असते कुटण्याची. तर इथे सर्व एकत्र चालतं, फक्त खोबरं बाजूला ठेवायला सांगतात, त्यामुळे मी सर्व एकत्रित केलेलं आहे. खोबरं जे आहे त्याने लवकर मसाला बारीक होत नाही, त्यामुळे खोबरं वेगळं कुटून नंतर मिक्स केलं जातं शेवटी. तर धने, हळकुंड आणि जो खडा मसाला आहे तो सगळा मिक्स केला आहे मिरच्यांमध्ये. हे सर्व चांगलं मिक्स करून नंतर भरून घ्यायचं आहे आणि खोबरं जे आहे ते आपल्याला सेपरेट ठेवायचं आहे. तर हे कुटण्यासाठी मी 100 ग्रॅम मीठसुद्धा सोबत दिलेलं आहे. तर मिठाचं प्रमाणसुद्धा प्रत्येक मिरची कांडपवाले वेगळं वेगळं घालतात. 100 ते 150 ग्रॅम मीठ वापरलं जातं. खोबरं जे आहे ते मी वेगळं ठेवलं आहे, हे देतानासुद्धा वेगळ्या पिशवीमध्ये द्यायचं कुटायला. तर सर्व मसाला कुटून आणलेला आहे, अगदी छान झाला आहे बघा, रंग मस्त आला आहे मसाल्याला. ह्याच्या मी 2-3 भाज्या ट्राय केल्या, अगदी छान झाल्यात. सुक्या आणि रशाच्या भाज्या मी वेगवेगळ्या बनवून बघितल्या, भाज्यांना रंग खरंच खूप छान येतोय. चवीलासुद्धा मसाला खूप मस्त झाला आहे आणि मसाल्याचा वाससुद्धा खूप छान येतोय. तर हा मसाला 1.5 वर्ष आरामात व्यवस्थित टिकतो. या पद्धतीने तुम्हीसुद्धा बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.